किरी कोयना धरणग्रस्तांच्या पंढरपूर तहसीलसमोर ठेवल्या प्रलंबित प्रश्नासाठी धरणग्रस्त आक्रमण काय आहेत आंदोलकाच्या मागण्या पहा काय म्हणाले आंदोलक उजनी कनेर कोयना धरणग्रस्तांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं करण्यात आलेले आहेत खरं तर धरणग्रस्तांचे प्रश्न हे धोरणात्मक नसून फक्त अंमलबजावणीच्या प्रश्नाचे आहेत जे धोरणात्मक प्रश्न आहेत अशा प्रश्नावर डॉक्टर भारत पाटणकरांच्या नेतृत्वाखाली अनेक निर्णय घेऊन ते निर्णय सोडवण्यात आलेले आहेत परंतु आज जे आमचे प्रश्न आहेत ज्यामध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत करणे महसुलेगाव घोषित करणे जी गावं स्वतंत्र ग्रामपंचायती झालेले आहेत अशा गावांच्या पंधराव्या वित्त आयुगाचे पैसे जे अखर्चित आहेत अशा पैशांना मान्यता देणे नागरी सुविधांची कामं अपूर्ण कामं तात्काळ पूर्ण करणे ज्या नागरी सुविधांची उर्वरित कामं आहेत त्यांना मान्यता देणे ती कामं तात्काळ चालू करणे वहिवाट अडथळा दूर करणे सुगाव भूषे येथील गावठाणामधील धरणग्रस्तांना वाटप केलेल्या भूखंडांचा ताबा देणे सुगाव येथे बेकायदा वाटप झालेले भूखंड तात्काळ रद्द करून जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे ठेवणे आणि ते प्रश शासकीय कामासाठी ठेवणे त्याचबरोबर वाकरे येथील प्रत्यक्ष धरणग्रस्त राहत असलेल्या गावठाणामध्ये जे प्रत्यक्ष भूखंडामध्ये राहतात त्याचे सातबारा तयार करणे इस्बावे येथील गट नंबर पंधरा आणि सतरा याचे कजापा करणे असे सगळे प्रश्न घेऊन वैवाट अडथळेचे प्रश्न आहेत अशा सगळ्या प्रश्नांना घेऊन हे आंदोलन आजचा आम्ही इशारा आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन एक दिवसाचा हा इशारा देत आहोत येणाऱ्या काळामध्ये जर आपण हे प्रश्न गांभीर्याने घेतले नाहीत तर आम्हाला तीव्र पद्धतीनं आंदोलन करावं लागेल या आंदोलनाच्या अनुषंगानं या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती मोनिका सिंग यांनी आम्हाला आता एक लेखीपत्र दिलं आहे की आपण चार तारखेला तीन वाजता प्रांत कार्यालयात या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही बैठक घेतात आहोत आपण हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं हो। परंतु आमचं हे आंदोलन आज दिवसभर आम्ही इशारा देण्याच्या पद्धतीनं आलो आहोत हे लेखीपत्र तहसीलदार किंवा प्रांतानी इथं येऊन प्रत्यक्ष द्यावं हो। आणि मगच हे आंदोलन संपल ही आमची धरंगस्थांची भूमिका आहे असणारी पंढरपूर तालुक्यात सहा गावं हो आहेत ज्यामध्ये उजनी वसाहत आजोती टाकळी सुगाव सुगाव खुर्द आणि बिटरगाव या सहा गावाच्या स्वतंत्र ग्रामपंचायती झाल्यात पण यांचे महसुली गाव नसल्यामुळं यांना पंधरा वित्त आयोगाचे पैसे खर्च करता येत नाहीत आणि उर्वरित विठ्ठलवाडी नंतर न नारायण चिंचोली भैरवनाथवाडी असेल टाकळी असेल पांढरेवाडी तारापूर सुरले असेल या गावांच्या स्वतंत्र नव्यानं ग्रामपंचायती स्थापन करणं आवश्यक आहे त्यांची लोकसंख्या त्यांची महसूल गावं करणं आवश्यक आहेत आणि म्हणून अशा गावांची गावठाण मोजणी करणं त्यांच्या हद्दी कायम करणं त्यांना महसूल गावं करणं जोपर्यंत महसूलचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत ही गावं स्वतंत्र ग्रामपंचायती होणार नाहीत आणि म्हणून हे प्रस्ताव भूमी अभिलेख पंढरपूर यांच्याकडे गेले अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत आमचं म्हणणं आहे त्याला तात्काळ मान्यता देऊन या गावठाणांच्या हद्दी कायम करून करणं आणि त्यांना महसुली गावचा दर्जा देणं जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावरचा याची कारवाई तात्काळ करावी बैठकीमध्ये एकाच बैठकीमध्ये सगळे प्रश्न सुटतील असा आमचा विश्वास नाही कारण गेल्या अनेक वर्षापासूनचे जे प्रश्न आहेत वेगवेगळ्या विभागाशी प्रश्न आहेत परंतु मागल्या बैठकीमध्ये जे प्रश्नचे मिनिट्सला घेतलेले आहेत त्यामध्ये आम्ही सोडवण्याची जे मिनिट्सला त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्या प्रश्नाबाबत नेमकं काय झालं त्याचा लेखाजोखा घ्यावा पुढचे प्रश्न किती दिवसात सोडवणार याचं लेखी स्वरूपात मिनिट्समध्ये यावं आणि त्यानंतर समाधान झाल्यानंतर झालं तरच आम्ही त्याबाईची भूमिका घेऊ येणारी निवडणूक ही आता टप्प्यात जवळ आलेली आहे आणि म्हणून इथल्या राजकीय खरं तर सगळ्याच पुढाऱ्यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की आम्ही म्हणजे मेना हुनी म विष्णुदास आम्ही कठीण वज्रास भेदवायचे भले तरी देऊ कासेची लंगोटी नाटाळाच्या माती हानूकाठी त्यामुळं या मतदान रूपी काठीतनं आणि आमच्या एका एकीतून आम्ही आपणाला हे दाखवून देऊ त्यामुळं आमचे प्रश्न आपण गांभीर्यानं घ्यावं एवढीच विनंती या यानिमित्तानं